महाराष्ट्र बियाणे महामंडळ म्हणजे महाबीजकडून आमचे खोब्रागडे साहेब आहेत, रामभाऊ खोब्रागडेजी, खमारी बोटीतील रहिवासी आहेत, आमचे बीजोत्पादक पण आहेत. आणि त्यांना ही डेमोमध्ये म्हणजे फ्रीमध्ये 500 ग्रॅम तूर दिली होती फक्त. तिचं नाव आहे राणी MPV-106. तर खोब्रागडे साहेब, तुम्हाला हे जे तूर लावली तर हे तुम्हाला कशी वाटली?
व्यवस्थित वाटली आणि फळ चांगल्या प्रकारचं वाटलं मला.
आणि
आणि ज्या तुरी आहेत आपल्या मागच्या, त्याच्यात 3 किंवा 4 दाणे राहत होते, परंतु या तुरीमध्ये जवळजवळ 6 दाण्यापासून तर शेवट 4 दाण्यापर्यंत आहे. म्हणजे उत्पन्नही वाढेल आणि वाढेल.
अच्छा, उत्पन्न वाढेल. म्हणजे आपल्याकडे तुरी हिरव्या असल्या आणि परिपक्व झाल्या की आपण त्यांचं उकडून खातो किंवा भाजी बनवून खातो. तर तुम्ही ती खाल्ली का?
खाल्ली का मी? मी 4-5दा माझा भाऊ नाही गेलं खाऊन.
त्याची टेस्ट कशी वाटली तुम्हाला?
एकदम चांगलं. म्हणजे जुन्या तुरीपेक्षा या तुरीचं स्वादिष्ट तुरी आहे आता.
म्हणजे म्हणजे वाढल्यानंतर उत्पन्न पण चांगलं येईल आणि या तुरीच्या डाळीचं वरण किंवा डाळ बनवली तर ती पण आपल्याला रुचकर वाटेल.
वा वा ती चांगली होईल. हां,
हे उत्पन्न म्हणजे ज्या आपण लोकल तुरी लावतो त्याच्यापेक्षा उत्पन्न जास्त येईल असं तुम्हाला वाटतं है ना?
जास्त जास्त येईल.
ठीक आहे, ठीक आहे. लावा बरोबर वाटलं साहेब. तेव्हा या तुरीमध्ये 1 2 3 4 5 6 दाणे आहे ना?
जवळजवळ 6 दाणे. हां हां, 6 5 4 6 5 4 अशा प्रकारचं.
हे 5 दाणे, 6 5 4 6 5 4 6 दाण्याची तूर आहे.
हां,
आणि दाण्याची साईजसुद्धा थोडीशी मोठी असल्यामुळे उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही, है ना?
मोठं मोठं आहे. हां, ठोकळ आहे, ठोकळ आहे. नाही.
तर हे भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये अशी बांधावर तूर लावल्या जाते, कारण इकडे धानाची शेती असल्यामुळे याला आपण झिरो कल्टिवेशनसुद्धा म्हणू शकतो. आणि या झिरो कल्टिवेशनमध्ये शेतकऱ्यांच्या मनोगताप्रमाणे त्यांना चांगलं उत्पन्न येणार आहे. आणि ही तूर जर आली तर पुष्कळ शेतकरी ही लागवड करू शकतात. धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.